एक दिन पहिले भी अगर शिवसेने के लोक किधर नहीं हो मी आता गाडीमध्ये साहेबांना सांगत होतो की साहेब आम्ही भाग्यवान आहोत आमच्या आजोबा वगैरेने भाड्याने माणसं आणायची पद्धत कधी लावली नाही आणि आमच्या लोकांना ती सवय कधी लागली नाही तुम्ही फक्त त्यांना सांगा उद्या कार्यक्रम आहे तुमच्या गावात रिक्षा करून घ्या आणि या, या? आमची माणसं शंभर टक्के इथं येतील आदिवासी माणसं आहेत गरीब आहेत पण स्वाभिमानी पैसा त्यांना विकत घेऊ शकत नाही किंवा पैशाने इथं नंदुरबार मध्ये गर्दी कोणी गोला करू शकत नाही आमचे नेते भैया साहेब आज नाही आहेत काल त्यांना अर्जंट कामामुळं मुंबईला जावं लागलं तर ही सगळी जी मॅनेजमेंट झाली त्या क्रिकेटमध्ये असते ना एक कच्ची टीम पक्की टीम तो पक्की टीम आमची मुंबईला आहे हे सगळे आम्ही बी टीम वाल्या लोकांनी हे नियोजन करून घेतलंय आणि माझं मन या नियोजन वरती समाधान या नियोजनामध्ये मला साथ कायम माझ्या दोघं का भावांची असते एक मोठा एक लहान आहे पण संघटन युवकांचं संघटन सगळ्यात जास्त ते गोलू भैया आणि लकी भैयालाच आहे मला भी कार्यक्रम जेव्हा करायचं असत फादर बॉडीचा कार्यक्रम राहिलं तर आम्हाला काही चिंता नसते आमची खेड्यावरची लोक बरोबर येतात पण युवकांचा जेव्हा कार्यक्रम करायचं असत तर मात्र आम्हाला बी बोलू भैया आणि लक्की भैया शिवाय पर्याय नाही उनको भी रामराम करनाही पडता तोही जाके लोक बी बोला होते पण आजचा आपला कार्यक्रम दोन तीन मुद्द्यावरती आहे एक तर गडकिल्ले संवादन आहे त्याच्यानंतर युवा सेनेचा सदस्य नोंदणी अभियान पण चालू होणार आहे युवा सेनेमध्ये ज्या लोकांना काम करायची इच्छा असेल त्यांच्या मुलाखती मी आज दोन ते चारच्या मध्ये संजय टाउन मध्येच होणार आहे मेरी हात जोडके विनंती आहे जो भी कार्यक्रम को मोटरसायकल पे अकेला आता होगा पीछे भी होता नाही होंटरव्ह्यू देणार अकेला आज मी ही नाही तुम्हा पास में लोक है तुम इंटरव्यू दो बाकी एखादा कार्यकर्ता से आता सरपंच गाव से आता अगर उसू मोटरसायकल सीट पे भी पीछे एक आदमी को जड गिरता होता तो अशा लोकांनी पद घ्यायची नाही ज्याला काम करायचं असेल इमानदारीने पक्ष संघटनेचं काम करायचं असेल अशा लोकांनी इंटरव्यू द्यावी तुम्ही सगळे लोक आमच्या सोबत प्रत्येक निवडणुकीमध्ये असतात म्हणूनच आज पाच वर्षामध्ये शिवसेना ही संघटना या जिल्ह्यामध्ये मजबूत झाली आहे दोन हजार एकोणावीसच्या अगोदर जर शिवसेना पाहिली तो एखादा सरपंच शिवसेने का मुश्किलचे मिलेगा पण दोन हजार एकोणावीस नंतर जी संघटना तयार झाली मग ते भैया साहेब असो विजू दादा असो दादा असो आम्ही या सगळ्या नेत्यांनी जी संघटना तयार केली त्या संघटनेच्या जीवावरती आज आपले सात जिल्हा परिषद सदस्य आहेत एक नगरपंचायत एक नगरपालिका पूर्ण बहुमताने शिवसेनेच्या ताब्यामध्ये आहे तीन कृषी उत्पन्न बाजार समितीवरती सभापती शिवसेनेचा आहे मजूर फेडरेशनचे चेअरमन अंकुश बापू आलेत का अंकुश बापू <laughs> हे बी शिवसेनेचे तर या सगळ्या गोष्टी फक्त संघटनेमुळे झाली आहेत साहेब शिवसेना बी मी जेवढं अनुभवली जी ताकद आहे म्हणून अभिमानाने या गोष्टी सांगतो मेरे लोगो पे या के शिवसैनिको पे भैया साहेबांच्या कार्यकर्त्यांवरती मला आत्मविश्वास आहे इसकी लिए डंके की छोट पे इतनी बडबड वड़ करता की तुम्ही भी चीज बोलो आम अडकेली आम्ही सीएम साहेबांना विनंती केली होती की साहेब दोन सीटा नंदुरबार जिल्ह्याच्या मागा आपले दोन आमदार निवडून येऊ शकतात आपल्याला एकच सीट भेटली टी व्ही आपण निवडून आणली जर दुसरी भेटली असती तर चार आमदारांपैकी नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन आमदार शिवसेनेचे राहिले असते